नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या 26 जिल्ह्यांना नुकसान भरपाई वाटप करण्यात येणार आहे. याबाबतचा GR आलेला आहे, तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, इथे बघू शकता, राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हे शुद्धीपत्रक आहे, हे GR आहे. दिनांक 27 मार्च 2024 रोजी हे GR काढण्यात आलेलं आहे. सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकाच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी दिनांक 21/2/2024च्या शासन निर्णयाने निधी वितरित करण्यास मान्यता दिलेली एकूण रक्कम रुपये 106,64,94,000 रुपये ऐवजी रुपये 112,39,21,000 इतकी लाभ कोणाकोणाला मिळणार आहे. तर इथे आपण पाहू शकता, तर इथे बघू शकता तुम्ही, ज्यांच्या शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. ज्यांच्या शेतजमिनीचे नुकसान झालेलं आहे त्यांना देखील इथे याचा फायदा होणार आहे. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही, नैसर्गिक आपत्तीमध्ये घरे पूर्णतः क्षतिग्रस्त झाली असल्यास कपडे तसेच घरगुती भांडी वस्तूंकरिता देखील अर्थसहाय्य इथे देण्यात येणार आहे. मृत जनावरांना मदत, कुक्कुटपालन शेडच्या नुकसानीसाठी मदत. त्यानंतर 2 दिवसांपेक्षा अधिक कालावधीकरिता क्षेत्र घर पाण्यात बुडलेले असल्यास, घरे पूर्णतः वाहून गेलेली असल्यास, पूर्णतः क्षतिग्रस्त झालेली असल्यास त्यांना देखील इथे अनुदान देण्यात येणार आहे. हस्तकला हातकामगार, त्यानंतर 12 बलुतेदार यांना देखील मदत इथे देण्यात येणार आहे. मत्स्य व्यवसायांच्या नुकसानीकरिता देखील अनुदान इथे देण्यात येणार आहे. दुकानदार, टपरीधारक यांना देखील इथे या निर्णयाद्वारे मदत देण्यात येणार आहे. राहत शिबिर, तर इथे बघू शकता तुम्ही, एकूण रक्कम दिलेली आहे आणि कोणाकोणाला लाभ मिळणार आहे हे सर्व आपण यामध्ये पाहिलेले आहे.
तर मित्रांनो, ते 26 जिल्हे कोणते आहेत ते देखील आपण पाहूया. तर इथे बघू शकता, विभागीय आयुक्त कोकण, तर कोकणमध्ये रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर, सिंधुदुर्ग हे जे आहेत ते जिल्हे यामध्ये येणार आहेत. तसेच ठाणे, मुंबई उपनगर हे देखील त्यामध्ये येणार आहे. भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर. त्यानंतर खाली आल्यानंतर आपण पाहू शकतो की नागपूर विभागासाठी नागपूर हे आहे, वर्धा आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे. त्यानंतर खाली जळगाव, नाशिक जिल्हा विभागाकरिता, नाशिक विभागाकरता बघा इथे जिल्हे जे आहेत ते जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर, त्यानंतर नंदुरबार, हे संपूर्ण जे जिल्हे आहेत ते इथे दिलेले आहेत या GRमध्ये, हे तुम्ही इथे वाचू शकता. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव हे सर्व जिल्हे यामध्ये समाविष्ट आहेत. अमरावती, कोल्हापूर या पात्र शेतकऱ्यांना जे आहे याचं अनुदान दिलं जाणार आहे.